महावीर जोंधळे यांच्या निरंग जांभूळ या ललित लेख संग्रहातून झपाटलेला नावाचा लेख. भर दुपारचं रणरणतं ऊन, मरगळलेली पावलं, पायांना गतीच नव्हती. भिरभिरत्या नजरेनं बाप्पा आसमंत न्याहाळू लागला. तो झपाट्यानं निघाला होता. देवमाशाचं घर केव्हा येईल असं त्याला झालं होतं. पाण्यावाचून तडफडून अंतिम क्षणी चोच वासून पडलेल्या दिनवाण्या पाखराकडे पाहिल्यावर जसं हृदय गदगदून येतं तसं स्वतःच्या पोराला पाहून बाप्पा सुताराला झालं होतं. बाप्पा सुताराच्या पोराला काय झालंय कुणास ठाऊक, पण पोर खूप आजारी होतं. वाकळात पडून जोरजोरानं कणत होतं आणि त्या पोराच्या कणण्याच्या आवाजानं त्याच्या आईच्या काळजाची धडधड जास्तच वाढत होती. गावातील वैद्याचं औषध घेऊन उतार पडला नव्हता. अंग जसं जसं सुजायला लागलं तसतशा शंका बळावू लागल्या. कुणी एका म्हातारीनं बाप्पाला सांगितलं, बाप्पा, अरं त्या संभा देवऋषीला दाखव, लई झकास हाय त्यो. काय बी घेत नाय, फक्त नारळ घेतो झालं. अन म्हातारीचं ऐकून बाप्पा इरेला पेटला. कसंही होवो, पण पोर वाचलं पाहिजे असं म्हणून घराबाहेर पडला. संभ्या देवऋषाला घेऊन बाप्या जड पावलांनी घरी आला. संभ्यानं पोराला बघितलं आणि सांगितलं, अंबाबाई हाय. अंबाबाई म्हणताच पोराच्या आईला बरं वाटलं, कारण कुणी म्हणावं तुळजाई हाय तर कुणी म्हणावं महादेव हाय. सगळ्यांच्या सांगण्यानं अन इलाजानं ती भेदरून गेली होती. तिला काही सुचत नव्हतं. तिनं गडबडीनं देवऋषाला विचारलं, अंबाबाई हाय का? व्हय, अंबाबाई हाय, पर ह्यावर इलाज? तुम्हासनी काय काळजी, देवी हाय सारं निस्तरणारी. पुनवेच्या दिशी सकाळच्या रामपारी निवेद करा. नारळ खोबऱ्याची वाटी ऊद देवीला घाला. पोरासनी तिच्यापुढं ठिवा अन नारळ फोडून शान त्याचं पाणी पोरांच्या तोंडात सोडा अन पाच सवासनी जेवू घाला. एवढं सांगून संभ्या गप्प बसला. अजून अट हाय का? तिनं विचारलं. अंबाबाईला जाताना न्हाऊनशान एकटीनं जायचं. तिथं गुरव हाय. पायामंदी वहाना घालायच्या नाहीत. अजून हाय का काही माझ्या बछड्यासाठी असं म्हणून तिनं पोराचा पटापटा मुका घेतला. पोर बरं झाल्यावर देवऋषाला एक पटका, धोतर अन 25 रुपये द्यायचे ठरल्यानंतर देवऋषी निघून गेला. जवळच मैलावर असलेल्या काळेगावची देवी म्हणजे या गावाचं दैवत. उभ्या गावची माऊली ती. रात्री बिछानावर पडल्यावर सुद्धा ती त्याच विचारानं तळमळत होती. शिणलेलं मन झोपेच्या आहारी जात नव्हतं. पहाटे जरा तिचा डोळा लागला अन थोड्याच वेळात ती जाग आली. काहीतरी अशुभ घडतंय असं तिला वाटू लागलं. तिचे हात पाय गळाटून गेले होते. उजाडता दिवस तिच्यावर मनावर उदासीनतेचे सावट पसरवून गेला. ती धडपडून उठली. आज पौर्णिमा होती. तिनं सकाळीच न्हावून घेतलं. देवऋषाच्या म्हणण्याप्रमाणे पोराला घेऊन निघाली काळेगावच्या अंबाबाईकडे न्याय मागण्यासाठी. कडेवरचं पोर दुखण्यानं सारखं कण्हत होतं. अंगावर ताप सणसणत होता. त्याच्या अंगाच्या झळा तिला अश्रू गाळायला लावीत होत्या. ती धावत होती. पायात पाय अडखळत होते. पण तिला त्याची मुळीच पर्वा नव्हती. खांद्यावरचा पदर ढळला होता. तिकडं तिचं लक्ष नव्हतं. ती देवाला पुढचं भविष्य विचारायला बेभानपणे धावत होती. तिची उत्कंठा शिगेला पोहोचली होती. मन रिते नव्हते. उद्वेग होता, आवेग होता, इच्छा होती, आकांक्षा होती. पांढरपेशा माणसाच्या खिशाप्रमाणे तिचं मन स्वच्छ नव्हतं. मातेचे दुःख मातेच्या हृदयाला भिडले म्हणजे काय वेदना होतात हे तिलाच माहीत होतं. जीवाच्या आकांतानं ती धावत सुटली. पाऊलवाटेवरून गळून पडलेला पाचोळा चुरचुरला. हिरवळीतल्या पाऊलवाटेत पाय पडला. संथ पावले टाकीत, कडेवरील मुलाला सावरीत, वाटेवरच्या काट्यांपासून पायाला जपत जपत ती न्यायमंदिराकडे चालली होती. हिरवळीनं जमीन मोहरली होती. श्रावणसरीनं सारी पानं ओलीचिंब झाली होती. उंच उंच निंब, बाभळीचे वृक्ष वाटेवर उभे राहून आकाशीचे चुंबन घेण्यात मग्न होते आणि याच दाट जंगलातून मंदिराची पाऊलवाट हिरवळीनं मढली होती. पक्ष्यांचे ओरडणे काय ते प्रवाहाच्या गंभीर आवाजाच्या पार्श्वभूमीवर झंकारत हळूहळू अंतराळात विरत होते.
उंच उंच निंब बाभळीच्या दाट सावलीत काळेगावच्या अंबाबाईचं देऊळ स्वस्थ बसलं होतं. देऊळ कसलं, खोपटवजा ठिसूळ मातीच्या भेंड्याच्या तीन भिंती उभ्या आहेत. समोर वळचणीसारखे छप्पर अन मध्येच लोण्याच्या गोळ्यात काठी खुपसल्यागत दोन मेढा. ओबडधोबड दगड भिंतीतून वर डोकावत होते अन एक ओबडधोबड मूर्ती. आजूबाजूचा टापू निर्मनुष्य होता. वातावरण शांत होते. गंभीर आवाज करीत देवळामागून नदीचा प्रवाह वाहत होता. संथ, अगदी संथ. प्रतिष्ठित माणसाच्या जीवनाप्रमाणे संथ. लक्ष्मीबाई संथपणे त्या देवीच्या दाराजवळ आली. दारात गुरवाचा पत्ता नव्हता. दुखण्यानं सुकून गेलेलं पोर दवावरल्या हिरव्यागार पानावर कोमेजलेलं फूल असावं तसं दिसत होतं. तळहातावरचं पूजेचं तबक सावरीत सावरीत ती मूर्तीपुढं उभी राहिली आणि कडेवरचं पोर देवीपुढं टाकलं. तिचे बाहू कापत होते. पायात त्राण नव्हतं. बोलायचं म्हटलं तर घसा सुकून गेला होता. पण ती तशीच उभी राहिली. शेंदूर उडत चाललेल्या दगडापुढे पोराचा श्वासोश्वास जोरानं चालू होता. छाती फुटते की काय असं वाटत होतं. हृदय बंद पडतं की काय अशी शंका तिच्या मनात सारखी काळजीच्या वाटेकडे ओढीत होती. सूर्याच्या प्रकाशानं देवीचं रूप भयानक दिसत होतं. पण जवळच्या साऱ्या खेड्याचं दुःख निवारण करणारी शक्ती या पडीक देवळात वावरते असा लोकांचा समज. भोळ्या भाबड्यांची त्यावर श्रद्धा अपरंपार. कदाचित अंधश्रद्धासुद्धा म्हणा. पण नवस ऐकले जाऊन दुःख दूर होत. दही भाताचा नैवेद्य वाढला की संहारक शक्तीचा पाश ढिला होतो. पण सारं श्रद्धेवर. तिनं देवीकडे नीट पाहिलं. मुलाच्या रडण्या कडण्याकडे दुर्लक्ष करीत तिनं डोळे मिटले अन म्हणू लागली, माते, एक काम हाय तुझ्यापाशी. मपल्यावर तुझ्या कृपेचा खापर पाहिजे. तुपल्या कमानीला सोन्याची घंटा बांधीन. मोठ्या थाटामंदी पूजा करीन.
एक मागणं हाय मपलं. पोराला तुझ्यापाशी घातल्या मपल्यावर अन्याय करू नगस माते. मुलाला वाचव. तुझं असलं नसलं करते. पोराचं रक्षण तुझ्याच हातात हाय. तिनं हात जोडले. पावलाखालच्या जमिनीवरील एक ढेकूळ तिनं पोराच्या कपाळाला लावला. दोन अश्रू मातीत मिसळले. विरहाची काळरात्र तिच्यासमोर उभी होती. तिने खूप नवस केले होते. एक पुत्र झाला आणि त्यानंच तिचं वांझपण घालवलं होतं. ताटातील नैवेद्य देवीपुढं ठेवून ती मनात काहीतरी म्हणू लागली. नवस ऐकला जाऊन मृत्यूच्या छायेत सरकला जाणारा आत्मा थोडाच दूर होणार होता. आवळलेली मूठ थोडीच सैल होणार होती. एक जीव जीवन आणि मृत्यूची सीमा ओलांडून जीवनाकडे थोडाच येणार होता. देवाचं काम असं असतं. देव प्रत्येक घडा भरतो तो रिता करण्यासाठी. देव बी पेरतो. लई दिवसामासांनी झाड मोठं होतं, फळ येतं. एक दिवस असा येतो, देव सारा खेळ करतो. जन्म होतो तेव्हाच त्याच्या मागं काहीतरी लावलेलं असतं. घडा भरू द्यायचा, तो रिकामा करायचा आणि तो रिकामा हाय तो भरायचा. हा देवाचा खेळ. सारे देव कृष्णागत खोडसाळ आहेत. शून्य नजरेनं तिनं आजूबाजूला पाहिलं. तिथं केवळ मूर्तीच होती. अंबाबाईच्या पूजेनं मृत्यूपाश आवळणारी बोटं सैल झाली होती. पुष्कळदा असं होतं श्रद्धेवर. तरुणीनं वाटून आणलेला दहीभात देवीपुढं ठेवला. उदबत्तीची साचलेली राख कपाळाला लावली. नारळ फोडला आणि त्याच्या तोंडातून बुडबुडे आले. त्याच क्षणी त्या बालकाचे धडधडणारे हृदय कायमचे बंद पडले. मृत्यूच्या अक्राळविक्राळ जबड्यात त्या बाईच्या मुलाचा आत्मा केव्हाच गडप झाला होता. तिला रडू कोसळलं. तिनं आपलं तोंड दोन्ही हातांनी झाकून घेतलं अन तिथेच ती मटकन खाली बसली. तिच्यासमोर तेच मंदिर, तीच मूर्ती उभी होती. तिची श्रद्धा होती, पण अंधश्रद्धा. त्या तेजस्वी, निरागस, निष्पाप अशा मृत आत्म्याला छातीशी कवटाळून ती वातावरणाला नुसता स्पर्श करीत दृष्टीआड झाली.
स्त्रीला श्रीमंती नको असते, बंगला नको असतो. फक्त तिला हवं असतं आपल्या नवऱ्यापासून झालेलं एक मूल, कुशीत जन्मलेलं, स्वतःच्या छातीवर पिणारं, आपल्या रक्तामांसाचं. पण अंधश्रद्धेमुळे लक्ष्मीचं मूल काळानं हिरावून घेतल्यापासून तिचं रूप पालटलंय. केस पिंजारलेली, हाडांचा सापळा उरलेली लक्ष्मी वाटेनं येणाऱ्या जाणाऱ्या बायकांच्या कडेवरील मुलं हिसकावून घ्यायला धावत असते. निर्जीव बाहुलीला कुशीत घेऊन मुका घेत घेत झोपी जात असते. फक्त आवाज येतो बाहुलीच्या घेतलेल्या मोक्यांचा. महावीर जोंधळे यांचा झपाटलेला नावाचा ललित लेख येथे समाप्त.